सोशी गर्भवास. मीराबाईसाठी घेतो विष प्याला, दामाजीचा झाला पाडेवार. घडी माते बाहे गोऱ्या कुंभाराची उंडी त्या मेहत्याची अंगे भरी. पुंडलिकासाठी अजूनी तिष्ठत तुका म्हणे मात धन्य त्याची. श्रवणे कीर्तने झाले ते पावन, सनकादिक जान परम भक्त. झाली ते विश्रांती याचका सकळा, जीवी जीवन कळा श्रीमूर्तिरया. पादसेवणे क्रूर झाला ब्रह्मरूप प्रत्यक्ष स्वरूप गोविंदाचे. सख्यपणे अर्जुन नरनारायण सृष्टी जनार्दन एक रूप. दास्यत्व निकट हनुमंते पै केले म्हणून देखिले रामचरण. बळी आणि भीष्म प्रल्हाद नारद विभीषण वरद चंद्रार्क. व्यासानी वसिष्ठ वाल्मिकादिक अनिक पुंडलिक शिरोमणी. शुकादिक योगी रंगले श्रीरंगी परीक्षितीच्या अंगी ठसावले. उद्धव यादव अनिक ते गोपाळ गोपिकांचा मेळ ब्रह्मरूप. अनंत भक्त राशी तरले वानर ज्ञानदेवा खर चिदानंदी. पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरिचे दास जन्म घेती. कर्मधर्म त्यांचा झाला नारायण त्यांचे नि पावन तिन्ही लोक. वर्णाभिमाने कोण झाले पावन ऐसे द्या सांगुण मज पासी. अंत्यजाते योनी तरल्या हरी भजने तयांची पुराणे भाट झाली. वैश्य तुळा भार गोरा तो कुंभार धागा चांभार रोहिदास. कबीर मोमीन लतीफ मुसलमान सेना विधान विष्णुदास. कान्होपात्रा खोदू पिंजारी तो दादू भजनी अभेदू हरीचे पायी. चोखा मेळा वंका जातीचे महार त्यासी सर्वेश्वर ऐक्य करी. नामयाची जणी कोण तिचा भाव जेवी पंढरी रावती सवी. मैराळ जनक कोण कुळ त्याचे महिमान तयाचे काय सांगू. याता याती धर्म नाही विष्णुदासा निर्णया ऐसा वेदशास्त्री. का म्हणे तुम्ही विचारावे ग्रंथ तारिले पती नेणू किती. बहुविता वेळ भक्ताची आका जाऊ श्रीकेश राजा माय बापा. तुझ्या पायी मज झालासे विश्वास म्हणून या आस मोकली. ऋषीमुनी सिद्ध साधक अपार कळला विचार त्यासी तुझा. नाही नाशस्ते सुख दिले तयास झाले ते उदास सर्व भावी. तुका म्हणे सुख नमाये मानसी धरिले जीवेसी पाय तुझे. पुण्यवंत व्हावे गीता सज्जनांचे नावे नेघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. विश्रांतीचा ठाव पायी संतांची या भाव. तुका म्हणे पापे जाती संतांची या जपे. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
उठा उठा साधू संत साधा आपुले हित, गेला गेला हा नरदेह मग कैसा भगवंत. उठोणी वेगेसी चला जाऊ रावळासी, टळती पातकांच्या राशी काकड आरती देखिली या. उठोनिया पहाटे विठ्ठल पहा उभा विटे, शरणतयाचे गोमटे अमृत दृष्टी अवलोका. जागे करा रुक्मिणी वरा देवा आहे निदसुरा, वेगे लिंब लोण करा दृष्ट होईल तयासी. पुढे वाजंत्री वाजती ढोल दमामे गरजती, होते काकड आरती पांडुरंग रायाची. सिंहनाद शंख भेरी गजर होतो महाद्वारी, केशवराज विटेवरी नामाचरण वंदितो. उठा उठा प्रभात झाली चिंता श्री विठ्ठल माऊली, दीन जनांची सावली येई धावून स्मरताची. पंढरपुरी भीमा तटी सुंदर मनोहर गोमटी, दोन्ही कर ठेवून या कटी भेटीसाठी तिष्ठतसे. किरीट कुंडले मंडित श्रीमुख अतिसुंदर शोभत, गळा वैजयंती डुलत हार मिरवित तुळसीचा. सुरेख मूर्ती सगुण सावळी कंठी कौस्तुभ एकावळी, केशर उटी परिमळा गळी बुका भाळी विलसतसे. पीत पितांबर कसला कटी अक्षय वीट चरण तळवटी, सकळ सौंदर्य सुखाची पेटी हृदय संपुष्टी आठवाते. अतिप्रिया वडी तुळसी बुका दैशीच प्रीती करी भोळ्या भाविका, नामा पद पंकज पादुका शिरी मस्तकी वंदसे.